वसई विरार परिसरात सर्वत्र पाणीच पाणी अशी अवस्था आहे आणि लोक म्हणत होते की पाऊस कधी येणार, पाऊस कधी येणार. अखेर पावसाने दोन दिवसात आपला चमत्कार दाखवलाय आणि असं म्हणतात का जोपर्यंत वसई विरारच्या रस्त्यांवर पाणी साचत नाही तोपर्यंत आपला वसईकरांना वाटत नाही की पाऊस झालेला आहे. वसई विरारच्या या पावसानं लोकप्रतिनिधींची कार्यालय देखील सोडलेली नाहीत. सध्या आपण उभा आहोत आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्या कार्यालयाकडे. यांच्या कार्यालयात देखील मोठ्या प्रमाणावर पाणी साठलेलं आहे आणि हा भाग जो आहे सखल आहे, थोडासा खाली आहे, त्यामुळे ते पाणी साचतं. तर दुबे मॅडम स्वतः या परिसराची पाहणी करतात फायर ब्रिगेडच्या गाडीमधून. तुम्ही सकाळी जर पाहिलं तर आपण तुम्हाला पोलिसांचं कार्यालय दाखवलं होतं युनिट टूचं, त्या कार्यालयात देखील पाणी गेलं, तो पण भाग सकल भागा परिसरात आहे. तर दुसरीकडे विरारला विवा कॉलेज परिसरात देखील पाणी आहे, तिकडे देखील माजी आमदारांचं कार्यालय आहे आणि त्या कार्यालयाच्या आसपास देखील मोठ्या प्रमाणावर पाणी आहे, परंतु ते दृश्य सध्या आपल्यापर्यंत आलेली नाही, आल्यानंतर ती देखील आपण दाखवणार आहोत. ह्याच ठिकाणी जे अक्षरशः तलावाचं स्वरूप आलेलं आहे, माणिकपूर नाक्याचं संपूर्ण पाणी या ठिकाणी येतं. सध्या ऑफिसमध्ये पाणी गेलेलं नाही, पर जमिनीतून थोडंसं पाणी झिरपतंय, त्यामुळे या पावसानं सर्वसामान्यांच्या घरामध्ये पाणी तर गेलेलंच आहे, त्याचबरोबर लोकप्रतिनिधींची कार्यालय असं म्हणजे आमदार, खासदार, पोलीस यांच्या कार्यालयात देखील पाणी गेलेलं आहे. इतका पाऊस वसईत झालेला आहे, चोवीस तासात दोनशे मिलीमीटर इतका पाऊस झालाय आणि या पावसाने म्हणतात ना सर्वसामान्य नागरिकांसोबत लोकप्रतिनिधींना देखील सोडलेलं नाही. त्यामुळे हा पाऊस जर थांबला नाही तर येत्या काळात वसई विरारकरांवर आसमानी संकट बसरे बरसेल हे काही आता वेगळं सांगायला नको. एच पी साठी प्रवीण नलावडे, वसई.